इथे एका महिलेच्या डोळ्यामध्ये चक्क 60 जिवंत अळ्या सापडलेल्या आहेत आणि त्यामुळे डॉक्टरही अचंबित झाले. त्या अळ्या तिच्या डोळ्यात कुठून आल्या बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. बाप रे, महिलेच्या डोळ्यात 60 जिवंत अळ्या. जिवंत अळ्या पाहून डॉक्टरही अचंबित. डोळ्यात गेली माती, मातीतून आल्या अळ्या. या आहे ज्योती गायकवाड. त्यांच्याच डोळ्यात चक्क 60 जिवंत अळ्या आढळल्या. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील मालगणी गावात त्या शेतात काम करत होत्या. त्यावेळी त्यांच्या डोळ्यात मातीचा ढेकूळ उडाला. त्यांनी त्याकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं. डोळे दुखू लागल्यानंतर घरगुती उपाय केले, मात्र त्यांच्या डोळ्यात अळ्यांसारखं काहीतरी दिसू लागल्यानं कुटुंबियांना धक्काच बसला.
माती उडली तर मग मी ते डोळ्याला असं चोईलं, मला वाटलं असं खडा बिडा असन. मग ते मला म्हणजे पाणी धुतलं तर ते काही निघलं नाही. मग ते पाणी घालायला लागलं डोळ्यातून.
मग नंतर?
नंतर मग घरी येऊन बघितलं, एक छोटासा ड्राप टाकला डोळ्यामध्ये, तर मग ते नंतर ते परत म्हणजे मोठ्याला झाल्यात ना. नंतर मग आरशामध्ये बघितलं, घरच्यांना दाखवलं, मग डॉक्टरकडे आलो.
डोळ्यात जास्त जाग पडल्यानं 5 ते 6 तासांनी ज्योती गायकवाडांच्या कुटुंबियांनी त्यांना नेत्ररोग तज्ज्ञांकडे उपचारासाठी नेलं. डॉक्टरांनी तपासणी केली तेव्हा धक्कादायक प्रकार समोर आला. महिलेच्या डोळ्यात तब्बल 60 जिवंत अळ्या आढळल्यानं डॉक्टरांचेही डोळे चक्रावले.
त्या दिवशी तिचे 59 काढले होते. दुसऱ्या दिवशी परत फॉलोअप ठेवला. फॉलोअप दिल्यानंतर परत चेक केलं, तेव्हा कंजंक्टिव्हायटिस, डोळा जो जंतुसंसर्ग होतो बेसिकली, तर त्याच्यामुळे ग्रेड 4 लेवलचा कंजंक्टिव्हायटिस झाला आणि तेव्हा सुद्धा मला एक अळी मिळाली.
डॉक्टरांनी महिलेच्या डोळ्यातील सर्व अळ्या बाहेर काढल्या. त्या अळ्या काढल्या नसत्या तर त्यांची दृष्टी जाण्याची भीती होती असं डॉक्टरांनी सांगितलंय.
डोळ्याच्या भाषेत मॅगट्स. माती गेल्यानंतर त्यात या अळ्यांचे अंडे असतात आणि पोषण मिळाल्यानंतर ते त्यांना जन्माला आल्यानंतर एवढ्या अळ्या जन्मतात आणि ते वाढत जातात. माती गेल्यानंतर आपण लगेच डोळ्यांच्या डॉक्टरकडे जाणं आवश्यक आहे, जेणेकरून ही पूर्ण माती धुतली जाईल आणि डोळ्याची काळजी घेणं फारच गरजेचं आहे. अशा अळ्या जर असतील तर ते डोळ्याचे स्नायू खात जातात आणि डोळ्याची दृष्टी जाण्याची शक्यता आहे.
डोळे हा फार महत्त्वाचा आणि नाजूक अवयव आहे. त्यामुळे डोळ्यांना काही झाल्यास घरगुती उपायांवर अवलंबून राहू नका, अन्यथा दृष्टी कायमची गमावण्याची वेळ येऊ शकते.
डोळ्यांची निगा राखणं, काळजी घेणं ही आपलीच जबाबदारी आहे. वेळेत डॉक्टरांना भेटा आणि वेळेत त्या गोष्टीचं निरसन करून घ्या. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत, मी मयूर निकम, झी मीडिया, चिखली, बुलढाणा.
Zee 24 taas.